येवला शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्वराज्याच्या संकल्पनेवर आधारित भव्य दिव्य शिवसृष्टी प्रकल्प साकारण्यात येत आहे. या प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्याचे काम सुरू असून या कामाची आज राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी पाहणी केली. नियोजित वेळेत हे काम पूर्ण करावे अशा सूचना माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी संबंधितांना दिल्या. तसेच येवला संपर्क कार्यालय येथे संत रोहिदास जयंती साजरी करण्यात आली. यावेळी वसंत पवार, हुसेन शेख, दत्ता निकम, दीपक लोणारी, राजेंद्र लोणारी, मकरंद सोनवणे, डॉक्टर क्षत्रिय, सुभाष गांगुर्डे, दीपक गायकवाड, भाऊसाहेब धनवटे, सुमित थोरात, गोटू मांजरे, देवीदास निकम, गणेश गवळी, सारंग पाटील, पंकज काळे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
त्याचं काम सुरू आहे. ते तुम्ही बरोबर की ते जायजॅन्टिक फार मोठं काम आहे ते आणि सतत एवढी 100 माणसं जे रात्रंदिवस राबत असताना ते अतिशय कलाकुसरीचं काम आहे. राजस्थानी लोक तिथे ठाण मांडून बसून ते काम करून घेत आहेत आणि वसंत पवार असेल किंवा आमचे बाळासाहेब लोखंडे, इतर कार्यकर्ते आणि समीर भाऊ स्वतः त्याच्यामध्ये लक्ष घालून लहान लहान गोष्टीच्या बाबतीमध्ये आपण त्याच्यामध्ये आणखीन काही सुधारणा करता येईल नवीन ते करायचे. अजून त्याच्यामध्ये जे आहे बरंचसं कन्स्ट्रक्शनचं काम झालेलं आहे, परंतु मध्ये जे कारंजी निर्माण करायचे ते राहिलेले आहेत आणि मध्ये जे अनेक त्या सेनापतींचे जे आपल्याला चित्र लावायचे आहेत किंवा फोटो, त्याच्यावर अजूनही जे आहे जे कुठल्या प्रकारचं ते असावं की लोकांना ते ठळकपणे दिसेल आणि कायमस्वरूपी ते राहील, याच्यावर अजून थोडीशी माहिती गोळा करायचं काम चालू आहे. वेगवेगळे जे आहेत प्रस्ताव डोळ्यासमोर येत आहेत. मार्बलवर त्याचं चित्रण करावं असाही तो प्रयोग आहे, तो पण आपण तो काही प्रमाणामध्ये पाहिला आणि त्याहीपेक्षा काही चांगलं नवीन काय आहे ते आपण शोधतो आहोत. आणि मला असं वाटतं कारण हे जे आहे हे कायमस्वरूपी आहे आणि राज्यातलं एक प्रमुख जे आहे प्रमुख छत्रपतींचं जे आहे इतिहास सांगणारं ही शिवसृष्टी आहे. त्याच्यामुळे थोडासा वेळ लागतो आहे, पैसाही त्याच्यावर जास्त खर्च होतो आहे. आपण जर पाहिलं असेल की ते प्रचंड मोठं काम ते सुरू आहे. परंतु यावर्षी जे आहे शिवजयंतीच्या निमित्तानं पुन्हा ते काम आपल्याला एक 15 दिवस तरी थांबवावं लागतं आहे, कारण अगोदर आणि नंतर आणि तिथे जे आहे साफसफाई करून छत्रपतींना पुष्पहार अर्पण करणं किंवा तिथे काही मिरवणुका येतील किंवा तिथे आता आमच्या ह्या कार्यकर्त्यांनी तिथे शिवनाट्य वगैरे जे आहे संध्याकाळचं ठेवलेलं आहे, इतर अनेक कार्यक्रमाची योजना त्यांनी केलेली आहे. त्याच्यासाठी स्टेज वगैरे या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत, तर त्याच्यामध्ये आता लक्ष घालतात. कालच समीर भाऊ आणि सगळे आमचे कार्यकर्ते त्या ठिकाणी बराच वेळ तिथे त्यांनी त्याचं नियोजन केलेलं आहे आणि मग ते हा कार्यक्रम झाल्यानंतर मग पुन्हा जे आहे त्याचं उरलेलं काम जे आहे ते आपण सुरू करू. आणि मला वाटतं की कदाचित महिना 2 महिन्यामध्ये हे पूर्ण व्हावं अशी अपेक्षा आहे.
या आता हे तुम्ही ही गोष्ट जी आहे मीडियाने आणि इतरांनी जे लक्षात आणून दिलेले आहे, तर मी मुख्यमंत्र्यांना त्वरित या संदर्भामध्ये बोलेन, पत्रही पाठवतो. आणि नाहीतरी जे आहे आपण जे अनेक राज्यामध्ये काही काही गोष्टी आहेत त्यांना महाराष्ट्र सरकार सरळ असताना मदत करत असतं, त्याच्यावर लक्ष घालत असतं. तर आपणही जे आहे छत्रपतींचे जे पिताजी जे शहाजीराजे इथे जे आहे काही सुशोभीकरण करणं किंवा वरती काही मेघडंबरीसारखं काही निर्माण करणं वगैरे काय असेल, आणि माझी खात्री आहे की मुख्यमंत्री त्याच्यामध्ये जरूर लक्ष घालतील. मी त्यांच्या निदर्शनास ही गोष्ट निश्चितपणे आणणार आहे.